चला तर आज आपण बनवणार आहोत इथे बदाम मसाला दूध. याच्यासाठी जी प्रीमिक्सचा व्हिडिओ मी आधी टाकला होता तोच मी पुन्हा थोडासा तुम्ही टाकते, कारण की ज्यांनी बघितला नसेल त्यांच्यासाठी. इथे आपल्याला बदाम सोलून घ्यायचे आहेत, थोडंसं याच्यामध्ये काजू, थोडीशी मिश्री, थोडंसं केसर टाकून त्याला चांगले पेस्ट करून घ्यायची आहे, पावडर करून घ्यायची आणि त्याचं आपल्याला स्टोअर करायचं आहे. ही तुम्ही मिक्सचर जे आहे ते जवळपास, याला जे प्रीमिक्स म्हणतो ते आपण जवळपास 8 ते 15 दिवसासाठी फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो. आणि थोडीशी हळदसुद्धा तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. तर बदामचं दूध बनवण्यासाठी मोस्टली बऱ्याच ठिकाणी थंडीच्या दिवसांमध्ये भेटतं. तर आपल्याला पाहिजे तेवढं दूध घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडी साखर टाकायची आहे. 1 चमचा टाकली आहे कारण की ऑलरेडी मिक्सचरमध्ये मी थोडंसं खडी साखर टाकलेली होती. तर मिक्सचरमधून तुम्हाला पाहिजे तेवढं मिक्सचर याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे एका वाटीमध्ये आणि थोडंसं गरम दूध याच्यामध्ये टाकायचं, म्हणजे याची पेस्ट तयार होते. आता हे दूध चांगलं गरम झालं की त्याच्यानंतर आपण हे मिक्सचर जे आहे ते याच्यामध्ये टाकणार आहोत आणि हे व्यवस्थित आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. थोडंसं घट्ट होईपर्यंत याला आटवायचं आहे, म्हणजेच काय की बदामच्या दुधाचा थोडासा फ्लेवर, टेस्ट सगळं येईल. थोडंसं तुम्ही याच्यामध्ये हळद टाकू शकता जर तुम्हाला हळद आवडत असेल तर, पण जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करा. थोडीशी थिक कन्सिस्टन्सी झाल्यानंतर आपण गरम गरम याला रात्रीच्या वेळेस किंवा सकाळी सकाळी पाहिजे त्यावेळेस तुम्ही याला सर्व करू शकता. थोडेसे याच्यामध्ये केसरच्या काड्या, थोडंसं ड्राय फ्रूट्स याच्यामध्ये टाका आणि मस्त गरम गरम पिऊन घ्या. थंडीच्या दिवसांमध्ये मार्केटमध्ये खूप ठिकाणी हा बदामचा दूध मिळतात. तुम्हाला पण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि हे बनवायला खूप सोपं आहे. बाहेर खूप पैसे खर्च करण्यापेक्षा आपण घरातले घरात असे डिशेस बनवू शकतो. Thanks for watching. Take care and bye.